धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ऍडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव.
शिवणी लख येथील अंकिता गायकवाड बारावीला सत्याहत्तर पॉईंट सतरा टक्के गुण घेऊन उत्तीर्ण, विद्यालयातून पहिला क्रमांक. औसा तालुक्यातील लख शिवणी येथील बांधकाम मिस्त्री मजूर सर्वसामान्य कुटुंबातील बालाजी गायकवाड यांची कन्या अंकिता गायकवाड विद्यार्थिनीने बारावी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करून सत्याहत्तर पॉईंट सतरा टक्के गुण घेऊन खरोसा येथील नवभारत माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात पहिला येण्याचा बहुमान पटकावला आहे. आज अंकिता बालाजी गायकवाड यांच्या परिवाराच्या वतीने पेढे भरून आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. अंकिता गायकवाड या विद्यार्थिनीने अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर कुठलाही घरी शैक्षणिक वारसा नसताना स्वकर्तृत्वाने अहोरात्र अभ्यास करून शाळेत पहिला येण्याचा बहुमान मिळवत आपल्या मजुरी करणाऱ्या आई वडिलांच्या कष्टाचं सोनं केलंय व बारावीला शाळेत पहिला येण्याचा मान मिळवला. अंकिता गायकवाड यांची घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असून वडील बांधकाम मिस्त्री असून मजुरी करतात, तर आई शेतात शेतमजुरी करते. घरची परिस्थिती नसतानाही आपल्या लेकीला शिक्षण द्यायचंच म्हणून हट्ट केला व अंकिता गायकवाड आई वडिलांनी आपल्या लेकीला मजुरी करून शिकवायला अर्थसहाय्य केलं व लेकीने आपल्या मोलमजुरी करणाऱ्या आई बापाच्या कष्टाचं सोनं केलंय. अंकिताच्या आई वडिलांना लेकीचं कौतुक करतेवेळी आनंदाश्रू दाटून आले. यावेळी बारावीत यश संपादन केल्याने अंकिता गायकवाड हिचा सत्कार करत औक्षण करण्यात आलं. यावेळी सोसायटीचे चेअरमॅन विठ्ठल शिंदे, बालाजी गायकवाड, प्रभू गायकवाड, दिगंबर गायकवाड, लतिका गायकवाड, सुवर्णा गायकवाड, प्रियंका गायकवाड, जयश्री गायकवाड, मंगलाबाई कांबळे, ज्योती करतोरे, शिवराय गायकवाड, दयानंद गायकवाड, प्रवीण गायकवाड, अनिल गायकवाड सह मुख्याध्यापक स्वामी कोळपे सर, सुरवसे सर, टीके सर सह शिवनी लख ग्रामस्थांनी अंकिता गायकवाड विद्यार्थिनीचं अभिनंदन करून पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, लातूर.
नमस्कार, मी गायकवाड अंकिता बालाजी, राहणार शिवणी लख, तालुका औसा, जिल्हा लातूर येथे राहत असून माझं प्राथमिक शिक्षण गावातील या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे झालेलं आहे. नंतर आठवी ते बारावीपर्यंत माझं शिक्षण नवभारत विद्यालय खरोसा येथे झालेलं आहे. बारावीच्या परीक्षेत मला सत्याहत्तर पॉईंट सतरा या मार्काने मी उत्तीर्ण झालेले आहे.
माझी पर माझ्या घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असून मा- माझ्या शिक्षणाचा पूर्ण ख खर्च माझ्या आई वडील मजुरी करून उचल करत होते. गेले कित्येक वर्ष माझ्या आई वडिलांचं हे स्वप्न होतं की मी शिकून का काहीतरी व्हावं बा तरी त्या आणि बारावीला पहिला यावं. न- त्यांना वाटत होतं की मला नव्याण्णव टक्के पडावे, पण मी कुठंतरी कमी पडले म्हणून कुठेतरी कमी पडले तरी अं, कुठेतरी कमी पडले आणि मला सत्याहत्तर पॉईंट सतरा एवढे टक्के पडून मी उत्तीर्ण आले, पहिले पहिला आले. त्यानंतर इथेच न थांबता मी मा मी माझ्या पुढील शिक्षणासाठी पहिला येण्यासाठी खूप खूप मनापासून प्रयत्न करेन खूप मनापासून प्रयत्न करेन आणि माझ्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण कर करून दाखवेन. प्रथमतः मी माझ्या आईवडिलांचे मनापासून आभार मानते की त्यांनी मला एवढी अत्यंत परि प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा आतापर्यंत शिक्षण माझं चालू ठेवले. याच्या यापुढेही ते मला शिकवणार आहेत आणि माझ्या ध्येय गाठेपर्यंत ते मला असं साथ देणार आहेत. त्याबद्दल मी माझ्या आईवडिलांचे मनापासून आभार मानते. मा माझे माझे गुरुजन जे आतापर्यंतचे मला पहि पहिलीपासूनचे पार बारावीपर्यंत शिकवणाऱ्या सर्व गुरुजनांचे मी आभार मानते. त्यांनी मला खूप पहिल्यापासून खूप चांगला अभ्यास दिला, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी माझं मार्गदर्शन केले. इयत्ता अकरावी बारावी या विद्या या वर्गात माझे गुरु अ, अ, प्राचार्य प्राध्यापक कोळपे सर, प्राध्यापक टी के सर, प्राध्यापक डी जी सूर्यवंशी सर हे हे यांनी मला खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केले. तसेच न नवभारत विद्यालय या नवभारत विद्यालय खरोसा येथील प्राचार्य पी पी स्वामी सर यांचेही आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भे- मिळाले. प्रकारे मा जसं माझ्या आईवडिलांनी मला मजुरी करून शिकवले, तसेच प्रत्येक मुला मुलींचे आईवडील बघ कुठलं प्रत्येक मुला मुलींच्या आई प्रत्येक मुला मुलींच्या आईच्या आईचं स्वप्न असतं की ते त्यांची मुले शिक्षणात शिक्षण घ्यावं, पुढं जावं, काहीतरी कोणतं तरी ध्येय गाठावं, असं प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं. तसंच त्या त्यांच्या मुला मुलींना माझं सांगा एकच सांगायचं आहे की आपल्या आईवडिलांच्या स्वप्नासाठी रात दिन रात्र कष्ट करून त्यांचे त्यांचं स्वप्न पूर्ण करावं, चांगला अभ्यास करून चांगल्या मार्कांनी पास व्हावं.
Loknayak news.